सर, सांगा ना.
बोला. साधारण 10 वाजून 20 मिनिटांना आमच्या MIDC अग्निशमन केंद्रातून आम्हाला वर्दी मिळाली की बावनचाळ येथे झाडाला आग लागली आहे. सदर वर्दी मिळताच आम्ही आमच्या नाईटच्या सर्व कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झालो आणि आता पाणी मारून आम्ही ती आग विझवण्यात आलेली आहे. कुठेही आता आग वगैरे नाही.
नाही, सध्या सर्व झालेलं आहे का? तक्रार आपल्यापर्यंत कोणी दिलेलं आहे?
हो. काय?
तक्रार कोणी दिलेलं आहे?
तक्रार आपल्या इथलेच युवासेना पदाधिकारी, त्यांनी आम्हाला वर्दी दिली.
ची महिला आघाडीची पदाधिकारी प्रियंका विचारे यांनी मला फोन केला की बावनचाळी इथे एक भीषण आग लागलेली आहे, कारण का आणि ते झाड पण पेटलं होतं, म्हणजे सुरुवातच झाली होती. मला जसं फोन आल्यानंतर मी त्वरित आमचे रहिवासी राणे काका करून आहेत, ते फायर ब्रिगेडमध्ये वर्किंग आहेत, त्यांना मी त्वरित फोन केला आणि त्यांना सांगितलं अशी अशी घटना चालू आहे. तर त्यांनी त्वरित आपली गाडी पाठवून आपलं जे पण जे आग होती ती विझवली. त्यांच्याबद्दल मी सगळ्यांना तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि असंच आपली जी काय असेल ती संघटना आहे झाली, धन्यवाद.
ओके.